ड्युटीला असताना मी घराच्या बाहेरच निघलो. तेवढ्यात माझी बायको मला म्हणत होती, म्हणे धनी तुम्ही आज ड्युटीला जाऊ नका, ड्युटीला जाऊ नका म्हणे.
आमच्या सारख्या का बोला
नाही, आम्ही ऐकतो, आम्हाला सवय पडलेली. हा, विषय असा झाला सरकार, सकाळी सकाळी उठलो, आंघोळ केली, निघालो ड्युटीला.
चालेल ना.
माझी बायको मला म्हणत होती, हा माझी बायको मला म्हणत होती, धनी तुम्ही ड्युटीला जाऊ नका.
तुला बायको बी आहे?
नाही नाही, जरा गेली मी काय चावत असते तुम्ही बी.
तो काय केलेला शोक?
हा राहतो तो. पण मी तिला सांगितलं, म्हटलं मी जर ड्युटीला नाही गेलो तू का गरमा लोसन खाशी बायकोला.
कोण? मग हात पुणे शिरगावतो ना.
हा हा म्हटलं मी जर ड्युटीला नाही गेलो तू घरात काय करणार? अहो म्हणजे तसं नाही, माझे नऊ महिने नऊ दिवस परिपूर्ण झाले, बाळातपणाची वेळ जवळ आली म्हणे
कुणाचे? तुझे का तुझ्या बायकोचे?
माझ्या बायकोची.
हा बर.
हा,
मग
बाळातपणाची वेळ जवळ आली
अरे प्रत्येक स्त्रीला तिचा वेळकाळ करतो.
असं. मग मी हा बरोबर,
माणसाला मरण कळत नाही, बाकी जन्म हा करतो. किंवा दोन दिवसांनी, तीन दिवसांनी किंवा उद्या परवा ही बाई बाळातील असं डॉक्टरही सांगतात, तज्ञ लोकही सांगतात आणि आपल्यासारखाही सांगतो.
वा वा वा, हो
पण मरण कधी येईल आणि कसं येईल आणि कोणी उपाडी नेईल कोणी ठोकी नेईल याला भरोसा.
नाही, बरोबर आहे.
मग
मग मा माझ्या बायकोला हात धरला, घरात घेऊन गेलो, दोन शब्द गोड सांगितले, बाळातपणाला तीन महिने लागून गेले.
हा कोण लांबवलं?
मी बाहेर बाहेर सांगितलं
तू लांबवलं. बाईला सांगितलं तीन महिने पुढे लांबव. ते काय कापड दुकान आहे का ती बाई बंद करून गेलं तर?
नाही
अरे तू निसर्ग आहे, मी तुला आधीच बोललो ना.
सरकार, घरात पाय किंवा दारात पाय, तेवढ्यात माझी बायको जनली.
हा हो, तुझ्या मायाच्या कंदीमंदी मुसळीच्या
हा हा
बाळात पण झाला.
हा बाळातपण झालं. महाराज मुलगा मला झाला, आता बोलत होतो.
कोण? माझा का बोलतो? महाराज मला मुलगा झाला.
हा सावकार मला मुलगा झाला, मुलगा पाहतो माझ्याकडे, मी पाहतो त्याच्याकडे.
कसा?
आता टिकी मिकी टिकी मिकी टिकी मिकी टिकी, हा टिकी मिकी डुल डुल. हा मा मा बर का, मुलगा पाहतो माझ्याकडे, मी पाहतो त्याच्याकडे.
हा हा काय म्हणतो?
मुलगा मला काय म्हणतो, आरामखोर मनकडे काय बी किराणा म्हणे.
तुला म्हणतो मुलगा एक दिवसाचं पाच मिनिटाचं.
हा हा हो हो, थंडी वाजून आली, चहा पाज म्हणे.
बर. हो, तो मुलगा त्या मागत होता, मागणी अशी.
पोऱ्या मला म्हणे मग हा मग अहो मुलाचा आट्या परिपूर्ण करणं बाबाचं कर्तव्य आहे.
स्त्री आठ जोग आठ बाळ आठ पूर्ण करावा लागतो माणसाला.
नाही ना, तिसरा बी ना गो, चौथा हा घाट.
कोणता? बंद करून त्याला आवडता येतो.
सरकार पळत पळत आटलीवरती गेलो, आटलीवाल्या भाऊला सांगितलं, म्हणलं भाऊ एक स्पेशल चहा बनव. चहा घेतला हातात, घरी आलो, मुलगाच्या हातात बशी दिली, मुलगाने शिंगलातली चहा कपात ओतली.
हो, शिंगलाच्या त्या कपामध्ये ओतली. शिंगलातली चहा त्या बशीमध्ये होती.
हा शिंगलातली चहा बशीत होती, मुलाने प्यायला सुरुवात केली. काय जमानी
कोणी जे रस्तावर हा या
जाऊ द्या.
मागे मागे
म्हणजे का
समय
आणि तो मोठ्या मोठ्या तिकडे हा
मुलाने प्यायला सुरुवात केली
त्यामध्ये कंपनी कंपनी बशी उठली.
हा, आणि प्यायला सुरुवात केली.
मग बर
मुलगाचे नाजूक होठ कवळे कवळे होठ, होटाला लागला चटका. मुलगा जिकडून आला तिकडेच घुसून गेला. बेकार काम
तो पोरगा चटका लागला जिकडा तिकडे.
घुसून गेला.
मला येताना पाहिलं पण जाताना काही पाहिलं नाही बुवा मी.
तो घ्या, त्याबद्दल वाद नाही.
मग तुझ्या काय बाबा त्याची जागा होती, तू गेला, तुझ्या काय बाबाचा घेऊन गेला,
नाही, त्यांना जागा होते तो चालना घ्या ते आमनगर मग झगडं लाई घ्या हो.
तुझ्या घरात झगडून गेला कसं?
हॉटेलवाला का बशी बी लई घ्या तो. त्या हॉटेलवाल्याने म्हणे उपटा उपटी हुई
पण मी असं म्हणतो कबड्डी काय घेऊन गेला?
मध मा हॉटेल लावा नाही विचारू इथं
अरे हाताला दोन नंबर कुठे आहे?
आला नाही का तो?
नाही.
बापरे, पगाराला सर्वांच्या आधी ड्युटीला कधी मधी
जा.
आला नाही का तो?
नाही.
येऊ द्या तुम्ही असं म्हणा माले.
कोण? हा तुला घेऊन आ.
हा हो हा चाल जोडीदार, ओ जोडादार.
कोण आहे हो?
हा तुम बायको या आता. एवढा बंबाड्या तंबाड्या आवाज मी तुला ऐकू येत नाही.
अरे मला कसं वाटलं मन बायकोना आवाज उठून आवाज सारखा दे म्हणतो, माझी बायकोच बघायला नाही का काय?
हा, तुला दोन नंबर
काय रे भाऊ?
सरकार सावकार आले, सावकार आले
हा बापरे, आपल्या आपल्या आधी इतकी हिंमत आपली लेट जावानी.
आपल्या आधी बसा
काय होणार दरबार?
बापरे, पाय बी आला रे बाप त्याने.
नाही ना, मुंबई पुणा दिल्ली जागावर रे नाही तर तोंड माईन काढून सोडो.
हा सोडवण नुसता.
महाराजांचा विजय असो.
या मासे
मांस आणि मटण होत.
म्हणून होता
हम्म.
कुंबडी न होतं म्हणा, कुंबडी न.
कोंबडी न मटण.
मग बोकड्यानं कोण खावले तुला सहाशे सातशे रुपये किलो ना.
हम्म. नाही.
काय रे बाबा, नेहमी किती वाजता येतो?
हा. आठ वाजता.
आठ वाजता. आज किती वाजले?
सौ
हो, सौच्या पोरच्या नऊ.
नऊ. हम्म.
एवढा वेळ तीन घंटे कुठे लावले?
घड्याळ कोणी चोरली इमानदारीनं सांगा नाना. इकत नाही.
नाही.
हं? हं? असं आहे का नाना? अं, सकाळी सकाळी उठलो, आंघोळ स्नान केली, ड्युटीचे कपडे चढवले, निघालो ड्युटीला. घरात पाय किंवा दारात पाय, तितक्यात माझ्या बापाचा फोटो मला तोंडासमोर दिसला.
बापरे, तुला बाप बी होता
नाही, बारा सपोर्ट नाही.
नाही, बाबाचा फोटो दिसला बा, फोटो होता का बा बाबाचा?
काय नाना? हो नाना, माझा बाप
हा.
खरंच माझा बाप होता.
वा वा. अरे बाबा, तुझा बाप आहे ना माझा जिलबीर मित्र होता.
हो.
तुझा बाप कधी एकटा कुठं जायचा नाही.
नाही.
कुठेही जायचं तुझ्या बापाला, तुझा बाप मी आम्ही दोघे दोघं जात होतो.
आहे ना.
लग्नाला जरी जायचे, तुझा बाप एकटा जात नव्हता.
हा. सोबत.
तुझा बाप मी आम्ही दोघं दोघं जात होते. कुठं प्रेत यात्रेला जायचे, तिथं पण तुझा बाप एकटा जायचा नाही.
हा. हो.
तुझा बाप मी आम्ही दोघे दोघं जायचो.
नाना स्वभाव भारी होता.
स्वभाव भारी होता म्हणजे
हो.
म्हणजे ना बाप आणि मी
नाही रे नाना, नाना
नाना. हा.
हा.
सोबत जायचे तुम्ही ना.
अहो अहो मी काढल्या बरं तुम्ही गुंडा मी.
अरे बाबा, आम्ही जर कुठेही सोबत जायचं असलं, घुगनी घेऊन म्हणा किंवा काही घेऊन जर जायचं असलं, तर तुझा बाप एकटा जात नव्हता.
चालणार आहे.
तुझा बाप मी असे दोघं दोघं जात होते.
धावत्या. हा नाना, माझ्या बापाचा फोटो दिसला मला, माझ्या बापाची आठवण आली.
हा हा हो.
पूर्वी माझा बाप अट्टल शिकारी होता, शिकारी,
वाव, तर शिकारी ब्रिटिश मध्ये ब्रिटिश लोकांसोबत.
अट्टल शिकारी. हो हो, शिकारी होता, शिकारी नाना.
वा वा, मला
आणि तो शिकारीचा मुलगा मी.
तू त्या.